वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. लोणार तालुक्यातील बिबी येथे पाण्याची भीषण टंचाई, सरपंच यांनी स्वखर्चाने केले टँकर सुरू. राज्यभरात तापमानाचा पारा चांगलाच वाढला आहे, त्यामुळे बहुतांश भागांमध्ये पाणी टंचाईची झळाई बसते आहे. गाववाड्यांमध्ये पाणी पुरवठा करणारी जलस्रोत आटू लागली आहेत. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील येणारे बिबी गाव येथे पाणी पुरवठा करणारी जलस्रोत आटू लागल्यामुळे बिबी येथील नागरिकांना पाण्याची कमतरता भासू लागली आहे. पिण्याचे पाणी, वापरण्याचे पाणी कमी पडू लागले. गावाला पिण्याच्या पाण्याच्या टँकरवर अवलंबून राहावे लागत असल्या कारणाने लोणार तालुक्यातील येणारी बिबी येथील ग्रामपंचायत ग्रामपंचायतचे सरपंच चांदाबाई गुलमोहर व सरपंच पुत्र दीपक गुलमोहर यांनी बीबी नागरिकांची पिण्याची पाण्याची गैरसोय होऊ नये म्हणून, बीबी नागरिकांसाठी कुठे पाण्यासाठी वणवण फिरावे लागू नये म्हणून सरपंच यांनी स्वखर्चाने पाण्याच्या टँकरची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्यांच्या या कार्यामुळे सर्व बीबी नागरिक व सर्वत्र परिसरामध्ये बीबी येथील सरपंच चांदाबाई गुलमोहर व सरपंच पुत्र दीपक गुलमोहर यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
आहेत ना माय, तुम्ही तिथल्या ना पोरी आल्या तर.
अहो माय.
मामा रोडवर आलेच नाही. आम्ही ते
ती मम्मी.
मामाची तिला फक्त तुझ्या मम्मीला तुझ्या काय
दादा, चला वहिनी, भरलं का? घ्या बरं एवढे भांडे भरून, चला जाऊ द्या.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.